विवेक आणि उपकार. मुल्ला नसरुद्दीन रात्री जंगलातून जात होते. अचानक गूढ आवाज त्यांच्या कानी पडला. हा भूताखेताचा प्रकार असावा असे वाटून ते घाबरले. त्यांनी हळूच मागे पाहिले तर गुहेत बसलेला एक मनुष्य त्यांना दिसला. मुल्लांनी विचारले, कोण आहेस तू? तो म्हणाला, मी एक फकीर आहे. इथे बसून साधना करतोय. घाबरलेल्या मुल्लांनी रात्र गुहेत घालवण्यासाठी फकीराकडे परवानगी मागितली व ती त्यांनी दिली. थोड्या वेळाने मुल्लांनी फकीराकडे पिण्यासाठी पाणी मागितले. फकीराने एक भांडे देऊन नदीवरून पाणी आणण्यास सांगितले. मुल्ला म्हणाले, मी खूप घाबरलोय. तेव्हा फकीराने स्वतः पाणी आणण्यास जातो म्हणाला. तर मुल्ला पुन्हा म्हणाले, तुम्ही गेल्यावर मला येथे भीती वाटेल. हे ऐकताच फकीराने कट्यार काढून दिली. फकीर पाणी घेऊन परतला तर मुल्ला मोठ्याने रडू लागले, खबरदार, जर पुढे आलास तर मारून टाकीन. फकीराने आपली ओळख सांगितली तर मुल्ला म्हणाला, कशावरून? तू भूतपिशाच नाहीस. फकीराचे रूप घेऊन भूतपिशाच येऊ शकते. वैतागून फकीर म्हणाला, अरे मीच तुला माझ्या गुहेत आश्रय दिला आणि मलाच तू आत येऊ देत नाहीस. असली कसली रे बाबा तुझी भीती. मुल्लाने काही त्या फकीराला रात्रभर गुहेत येऊ दिले नाही. फकीर बिचारा रात्रभर गुहेबाहेर थांबला. सकाळी मुल्ला उठले व जाऊ लागले. जाताना फकीराला म्हणाले, भाई मला माफ करा, पण भीती अनेकदा माणसाला विवेक सोडायला भाग पाडते. त्यावेळी तो उपकारकर्त्याला सुद्धा विसरतो. तात्पर्य, भीतीमुळे माणूस काही वेळेला विवेक गमावतो आणि उपकारकर्त्याला विसरतो. त्याचे उपकार विसरून जातो.